नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजची विशेष बातमी ही सत्य घटनेवर आधारित आहे. कुणावर टीका करणे हा पण एक या बातमीचा उद्देश नाही. औटेवाडी येथील येल्लामा देवीचे छोटेसे मंदिर आहे. ही नवसाला पावते हे विशेष. अनेक भाविक, आमदार, खासदार, नगराध्यक्ष, नगरसेवक, मंत्री या देवीच्या दर्शनाला आले, आरतीचा मान घेतला, मंदिर बांधून देऊ असे सांगितले, आरतीला येतात, नवस बोलतात. कोणी ऑफिसर झाले तर कोणी नगरसेवक झाले, अध्यक्ष झाले, आमदार झाले, नामदार झाले, परंतु देवीच्या मंदिरासाठी कोणीच काही केले नाही. नवसाला पावणाऱ्या यल्लामा देवीच्या आरती व दर्शनाला सर्वजण येतात. तुपे वस्तीतील यल्लामा देवीचे मंदिर बांधण्याची भूमिका मांडतात. नवरात्र संपले की पुन्हा विसरून जातात. आमदार बाबा बबनदादा पाचपुते हे तर एकोणीस पंच्याण्णव पासून न चुकता येत होते. दादा नवरात्रीमध्ये आरतीला हजेरी लावत होते. मंत्री असताना सुद्धा भर पावसात उभे राहून आरती करीत होते. परंतु त्यांनीही मंदिराला निधी देऊ असे अनेक वेळा सांगितले, पण आजपर्यंत निधी दिला नाही. दोन हजार चौदाला आरतीसाठी अनेक वेळा कॉल करून बबनदादा पाचपुते आले नाहीत. वाट पाहून सातव्या माळेला प्राचार्य तुकाराम दरेकर यांच्या माध्यमातून दोन हजार चौदाला मंडळाचे अध्यक्ष यांनी पिंपळगावचे तरुण कुकडीचे चेअरमन राहुल जगताप यांना आरतीला बोलावले. ते प्रथमच आले होते, त्यामुळे फेटा बांधून जोरदार फटाके वाजवूनही स्वागत करण्यात आले. दोन हजार चौदा साली प्राचार्य तुकाराम दरेकर यांनी जगताप यांना सांगितले होते की आमदार झाले की मंदिर बांधण्यासाठी निधी द्या. त्यावेळी आवटेवाडीमध्ये राहुल जगताप यांचा फक्त एक कार्यकर्ता होता, जगन्नाथ आवटी. त्यांनी व दरेकर यांनी राहुल जगताप यांना सांगितले की ही देवी नवसाला पावते. योगायोग असा की जगताप आमदार झाले. दोन हजार चौदाला ते आमदार झाले, परंतु मंदिरात पुन्हा आले नाहीत, निधी देऊ शकले नाहीत. दोन हजार एकोणीसला दादा यांच्या पत्नी व मुलगी यल्लामा देवीच्या आरतीला आल्या. तेथील भाविकांनी मंदिराचा विषय काढल्यानंतर त्यांच्या कन्या म्हणल्या की यावेळी दादा जर आमदार झाले तर मी मंदिर बांधण्यासाठी निधी द्यायला दादांना सांगेन. दादा आमदार झाले, परंतु मंदिर ना बांधायला निधी आला. नागवडे यांनी तर मंदिरच काय, पण आतापर्यंत तुपे वस्ती पाऊलही ठेवला नाही. तुपे वस्तीला फक्त मतदान पुरता वापर केला गेला. असो, आम्हाच कुणावर टीका करण्याचा उद्देश नाही, हे आम्ही बातमीच्या सुरुवातीला सांगितले आहे. ही तर सत्य घटना आहे, ती फक्त बातमीच्या माध्यमातून मांडली आहे. देवीच्या मनात असेल तर मंदिर बांधून होईल अशी भावना येथील भाविकांनी आहे. तीस वर्ष झाले तरी छोट्याशा या मंदिरात भाविक मनोभावे पूजा करीत आहेत. नवरात्री काळात नवसाला पावणाऱ्या यल्लामा देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा हीच विनंती. धन्यवाद.